कुरुंदवाडकरांसाठी आनंदाची बातमी, यात्रेची जागा ठरली, कृष्णाघाट रस्त्यालगत यात्रा भरणार. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा एक आठवड्यावर येऊन ठेपली आहे. दरम्यान यात्रेच्या जागेवरून पालिका प्रशासन आणि शेतकरी यांच्यात न्यायालयीन वाद आहे. याची जयसिंगपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी सुरू असून याची सुनावणी मार्च महिन्यात होणार आहे. त्यामुळं कुरुंदवाडची बहुचर्चित ऐतिहासिक कृष्णावेणी यात्रा कुठे होणार अशी चर्चा महिनाभर शहरात सुरू होती. दरम्यान कुरुंदवाड शहरातील नागरिकांना यात्रा पूर्वीच्या ठिकाणी घाट रस्त्यालगत व्हावी असं वाटत होतं. मात्र गेल्या 4 वर्षापासून यात्रा दुसरीकडे भरू लागली. त्यामुळे अनेकांची निराशा झाली असली तरी यंदा मात्र कुरुंदवाडकरांसाठी आनंदाची बातमी आहे. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेसाठी घाट रस्त्याजवळ 2 शेतकऱ्यांनी यात्रा समितीला स्वेच्छेने शेतजमीन देण्याची तयारी दाखवली आहे. यामुळे यात्रेच्या जागेचा प्रश्न मिटला असून यात्रा पारंपरिक जागेत भरण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कुरुंदवाड घाट रस्त्यालगत नृसिंहवाडी कुरुंदवाड पुलाजवळ नारळाच्या झाडाशेजारील जवळपास 5 एकर शेतजमिनीत यात्रा भरणार आहे. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा महाशिवरात्रीला भरते. येथील संस्थानिक पटवर्धन सरकारनं जनावरे व कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं कृष्णावेणी यात्रा भरवण्याची परंपरा सुरू केली होती. त्यासाठी कुरुंदवाड नृसिंहवाडी मार्गावरील सुमारे 150 एकर शेतजमीन यात्रा भरवण्यासाठी आरक्षित ठेवली होती. यात्रेसाठी जागा देण्याबाबत गेल्या काही वर्षापासून काही शेतकऱ्यांनी विरोध केला होता. याबाबत पालिका प्रशासन व शेतकरी यांच्यात न्यायालयीन वादही सुरू आहे. त्यामुळे जागेअभावी यात्रा बेभरवशाची झाली होती. यात्रा समिती अध्यक्ष तथा मुख्याधिकारी आशिष चौहान व यात्रा समिती पदाधिकारी यांनी यात्रेसाठी जागा मिळण्याबाबत काही शेतकऱ्यांशी चर्चा केली असता 2 शेतकऱ्यांनी सुमारे 5.5 एकर क्षेत्र देण्यासाठी स्वेच्छेने अनुमती दिली आहे. त्यामुळे यात्रा भरवण्यासाठी जागेचा प्रश्न संपल्यानं पारंपरिक जागेत यात्रा भरवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कुरुंदवाड यात्रेची तयारी जोरदारपणे सुरू असून या अनुषंगाने यात्रेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून 9 मार्चपासून ते 13 मार्चपर्यंत 5 दिवस यात्रा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये बी बियाणे, हस्तकला प्रदर्शन, जातीवंत जनावरांची निवड, गन शूटिंग, मॅरेथॉन स्पर्धा, कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.